नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये हा रंधे भैया करणार आहे 10 उस्मानाबादी गावरान शेळ्यांचं 12 महिन्याचं उत्पन्न किती होऊ शकतं, किती आपण 10 शेळ्यांपासून कमवू शकतो. आता बघू शकतो तुम्ही, सरळ सरळ डिफरन्स आहे एका गावरान शेळीमध्ये आणि काठेवाडी शेळीमध्ये. जी तुम्हाला दाखवली पहिली ती गावरान आहे आणि ह्या ज्या शेळ्या आहेत तर ह्या काठेवाडी शेळ्या ठोकर राशीच्या शेळ्या आहे. ठोकर राशीच्या असल्यामुळे यांचं उत्पन्न जास्त आहे. पण एका गावरान शेळीचं वार्षिक उत्पन्न किती ते मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्कस करणार आहे. चला तर मग, माझ्याकडे गावरान शेळ्या मित्रांनो दोनच ठेवलेल्या आहेत. त्या बी आपल्या वडिलोपार्जित जुन्या शेळ्या आहेत, म्हणजे पाठी ठेवल्या की त्याच शेळ्या घरी ठेवत चालणे. त्याच्यामुळं आता दोनच गावरान शेळ्या आहेत आपल्याकडे. ही थोडी कलरमध्ये आणि अजून एक ती तुम्हाला मी दाखवतो. चला तर मग, त्याच्यानंतर ही एक अशीच आहे झिंगूपांगू. ही गावरान शेळीपेक्षा बी बारीक आहे, पण दुधाला चांगली असल्यामुळं आपण ठेवलेली आहे. कोकरू पाजतो आपण तिला. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, ही आहे गावरान शेळी मित्रांनो, एकदम बारीक मापाची आहे, फक्त गोलटी आहे थोडीशी, कोठा मोठा आहे आणि लिटरभर दूध ॲट अ टाईम देते गावरान असूनसुद्धा. कारण खाय प्यायला आता तुम्ही बघू शकता, एकदम दुपारचा 12चा टाईम आहे आणि 12 वाजेच्या आसपास तिचं पोट एकदम टमटम भरलेलं आहे. तर अशा शेळ्या मित्रांनो ठेवायला पुरतात. आता ह्या शेळ्या मित्रांनो, गावरान शेळीची जर गोष्ट केली आपण तर गावरान शेळी बेसिकली तुम्हाला कोणत्याही भागात कुठेही मिळून जाते मित्रांनो. पण गावरान शेळी जरी असली तरी ठोकर राशीची हवी. ठोकर राशीची म्हणजे काय, तर अशी लांब लचक उंच पूर्ण शेळी. आता लांब लचक नसली तरी चालते, पण त्या शेळीला दूध भरपूर असायला हवं मित्रांनो. दूध नेमकं किती, तर दूध मित्रांनो एवढं तरी असायला हवं ज्याच्यातून ती शेळी तिचे 2 पिल्लं भागेल, बास. त्याच्यावर दूध लागत नाही शेळीला भरपूर काही, पण तिचे 2 पिल्लं भागले म्हणजे ती शेळी खूप परवडते मित्रांनो. तर आता गावरान उस्मानाबादी शेळी कुठून मिळेल, तर मित्रांनो घरगुती तुम्हाला बऱ्याच ठिकाणी आता गावरान शेळी मिळून जाते, अडचण नाही काही. बाजारामध्ये भरपूर ठिकाणी गावरान शेळी मिळून जाते, तर तिथंही तुम्हाला अडचण येणार नाही. गावरान शेळी भेटण्याचं ठिकाण भरपूर आहेत मित्रांनो, ती तुम्हाला जास्त काही शोधावं लागणार नाही. आता गोष्ट करूया मित्रांनो, किती रुपयापर्यंत गावरान शेळी मिळते. तर एक चांगल्यातली चांगली, भारीतली भारी 15 ते 16 हजार रुपयामध्ये तुम्हाला गावरान उस्मानाबादी शेळी मिळत असते मित्रांनो. आता कोणतीही गोष्ट केली तर क्वालिटीवर असते, 20-20 हजाराला सुद्धा गावरान शेळ्या मिळतात, पण एक नॉर्मली 15,000 रुपयाच्या आसपास चांगल्या क्वालिटीची गावरान शेळी तुम्हाला मिळून जाते. बाजारामध्ये ह्या क्वालिटीची शेळी 15,000 रुपयापर्यंत मिळते. आता तशी गोष्ट केली तर नॉर्मली गावरान शेळी काय खूप जास्त ओळखायला अवघड नसते, फक्त अंगावर हे बघा. आता ही शेळी आत्ताशी की 1 ते 1.5 महिन्याची गाभण आहे, पण चमक बघा हिच्या अंगावर, ही चमक पाहिजे. आता सध्या ही शेळी 0.75 लिटरच्या आसपास ॲट अ टाईम दूध देते आणि जाणल्यानंतर एका टायमाला 1 लिटर दूध मित्रांनो ही देते. जर पिल्लं नाही पाजले तर 1.5 1.75 लिटर दूध ॲट अ टाईम निघानी चालू. जर खाऊपिऊ घातलं तर 1.25 लिटरपर्यंत दूध आरामशीर शेळी देते एका टायमाला. तर असा विषय आहे.
तर ह्या क्वालिटीची गावरान शेळी जर असेल तर तुम्हाला 15,000 रुपयाच्या आसपास एका शेळीला पैसे लागतील खरेदी करण्यासाठी. बरं, मग आता हिचं खर्च किती? तर मित्रांनो, जर फिरस्ती शेळीपालन असेल तर फिरस्ती शेळीपालनामध्ये तुम्हाला खर्च एवढा नसतो मित्रांनो, फक्त तुम्हाला ठेवायला त्यांना जागा पाहिजे. आणि जर खुराक देत असेल तर खुराकाचा थोडाफार खर्च होतो. उगा पावशेरभर खुराक जरी दिला तुम्ही रोज तर खूप होतो, जास्त खुराकाची गरज पडत नाही. आता मी माझ्या शेळ्यांना खुराक देत पण नाही फिरस्ती असल्यामुळं, कारण दिवसभर पोट भरतं त्यांचंवालं, त्याच्यामुळं खुराकाची गरज पडत नाही. खुराक दिला तर शेळ्या अजून तयार होतील, अजून बनतील. तर असा विषय आहे मित्रांनो. पण एक नॉर्मली गोष्ट जर केली तर शेळीला रोजचा 10 रुपयाचा खर्च तुम्ही खुराकाचा धरू शकता. तर महिन्याचा तुम्हाला 300 रुपये खर्च आणि एक वर्षभराचा जर खर्च धरला तर 300 रुपयानं तुम्ही वर्षभराचा खर्च धरू शकता एका शेळीचा. कमीत कमी 12 36 3-3,500 रुपये मित्रांनो तुम्हाला एका शेळीचा खर्च येईल, त्याच्यावर खर्च येत नाही मित्रांनो खुराकाचा. सिंगल शेळी सांभाळली तर एवढं औषध पाणी करावं लागत नाही, आणि जरा जास्त कमी 10-5 शेळ्या सांभाळायच्या म्हणल्या तर थोडंफार औषध पाणीसुद्धा येतं. पण गावरान शेळ्यांना खूप जास्त मेडिसिनची गरज पडत नाही मित्रांनो, शक्यतो कोणत्याच शेळ्यांना पडत नाही. पण मग कसं आहे, आजार काही विचारून येत नसतात. तर एक 1000 रुपये तिचे याचेसुद्धा धरू शकता तुम्ही, लसीकरण भानगडी आणि खर्च अर्च जाऊन सगळे 4000 रुपयाच्या आसपास तुम्हाला एका शेळीला खर्च मित्रांनो येऊ शकतो, गावरान शेळीला. आता तिचं मग उत्पन्नाची बाजू कशी असेल मित्रांनो, जसं मी धंदा करतो त्या हिशोबाने जर बघितलं तर मी दुधाचा धंदा आणि पिल्लाचा धंदा दोन्ही मिक्स करतो. आम्ही वर्षातून दोन दोन वेतं घेत नाही आणि मी माझ्या हिशोबानं तुम्हाला गणित सांगतो आणि तुमच्या हिशोबानं सुद्धा सांगतो. बेसिकली एका वेताला शेळीला 8 महिने लागत असतात, 5 महिन्याचा गाभण काळ आणि तिथून पुढं 3 महिने जर सांभाळले पिल्लं, त्याच्यानंतर पुन्हा शेळी गाभण जाऊन पुन्हा 5 महिन्यामध्ये जाऊन पुन्हा 3 महिन्यात पिल्लं विक्रीसाठी येऊ शकतात. तर मग त्या ठिकाणी काय होतं, एक तुमचं समजा धरलं आपण जानेवारीला जर लागली तर जून जुलैमध्ये शेळी येईल, ती पिल्लं तुम्ही सप्टेंबर ऑक्टोबरपाशी पर्यंत सांभाळून नंतर शेळी लागवड करू शकता. आणि त्याच्यानंतरही महिनाभर दूध देते, महिना दीड महिना, तर त्यावेळेला दूध काढून मग पिल्लं तुम्ही 5-6 महिन्याचे उस्तोर सांभाळायचे आणि मग ती पिल्लं एक 7-7, 8-8 हजार रुपयाला जर विकले तर तुम्हाला त्या एका वेताचं उत्पन्न मित्रांनो 16 महिन्यामध्ये 2 वेताचं उत्पन्न तुम्हाला एक नाही जरी म्हणलं तरी 30,000 रुपयाच्या आसपास मित्रांनो पिल्लं विकले जातात. असा हिशोब मित्रांनो 2 वेताचा असतो. पण सिंगल वेतामध्ये मग पैसे कसे कमवायचे? आता तुम्ही अशी 16 महिन्यामध्ये 30,000 तर 24 महिन्यामध्ये किती पैसे कमवता? तर 24 महिन्यामध्ये 45,000 रुपये मित्रांनो एका शेळीपासून कमवतात, जर दोन दोन पिल्लं तिन्ही वेताला दिले. पण याच्यात लॉस कुठं होतो ते समजून घ्या. याच्यामध्ये लॉस कुठं होतो माहिती आहे का मित्रांनो? लॉस होतो ते तिसऱ्या वेतामध्ये. म्हणजे काय, लगातार जर तुम्ही वेतं घेत असले तर शेळी एवढी अंगावर बनत नाही, ताजी राहत नाही. दुसरी गोष्ट, 3 वेतामधलं एक वेत जे असतं ते पावसाळ्यात येतं आणि त्यावेळेची जी पिल्लं असतात ती फेल जातात, त्यांना आजार पण भरपूर असतं. शेळीला दूध एवढं खास उतरत नाही, कारण त्यावेळेला जो चारा भेटतो तो चारा ते गाभण शेळीसाठी चांगला असतो, पण पिल्लावाल्या शेळीसाठी दूध न उतरणे, बुळकांडी लागणे, पिल्लं न सुधारणे असे बरेचसे प्रॉब्लेम होत असतात शेळ्यांना. त्याच्यामुळं ते 3 वेताचं जे गणित असतं त्याच्यातलं एक वेत फेल झाला जात असतं. फेल एवढं जातं की त्याच्यातलं निम्याला निमं उत्पन्न चाललं जातं. म्हणजे काय, तुम्हाला 15,000 जिथं उत्पन्न होणार आहे तिथं तुम्हाला 6-7 हजार रुपये उत्पन्न राहतं. म्हणजे तुमचं तसं जर वेत पाहिलं तर 3 वेतामध्ये तुमच्या हाती लागतात एका नॉर्मल शेळीची जर 2 पिल्लं देणारी शेळी असती. आता काही काही 3 पिल्लं देणारे असतात, पण 3 पिल्लं नको. अनुभवी माणसाचं ऐकलं तर 3 पिल्लं देणारी शेळी आपल्या काही कामाची नसते, कारण 2 पिल्लं शेळीला व्यवस्थित पितात, व्यवस्थित वाढतात. तिसरं पिल्लू पाजायला थोडीशी अडचण होते. आणि शक्यतो जे पिल्लं तुमचे 4-4 किलोचे जाण्याच्या टायमाला होणार आहे, 3-3 किलोचे जाण्याच्या टायमाला होणार आहे. जाण्याच्या टायमाला म्हणजे ज्या वेळेला शेळी पिल्लू देते त्या टायमाला जर 3-3 किलोचं पिल्लू व्हायचं, त्या ठिकाणी तुमचे 3 पिल्लं झाले तर 2-2 किलोचेच 3 होतात, एखाद्या वेळेस 1.5-1.5 किलोचेच होतात. मग ते जन्मताच खूप लहान असतात, मग त्यांना वाढायला वेळ लागतो खूप असा. तर त्यावेळेला 3 पिल्लं नाही परवडत, 2 पिल्लावाली शेळी चांगली असते, कारण पिल्लं होताना स्ट्रॉंग होतात आणि वाढताना खूप फास्ट वाढतात. दूध कमी असलं तरी चालतं, पावशेर पावशेर दूध एका टायमाला भेटलं पिल्लांना तरी पिल्लं एकदम दणकट वाढून जातात. पण 3 असल्यानंतर मग शेळीची दुधाची कॅपॅसिटी बी कमी होऊन जाते, कॅल्शियम खूप चाललं जातं, रक्त खूप चाललं जातं, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर त्याच्यामुळं 2 पिल्लावाली शेळी जर सांभाळली तर 6 पिल्लं तुमच्या हाती लागतात 2 वर्षामध्ये. 8-8 महिन्याला जर एक वेत घेतलं कंटिन्यू तर 8 महिन्याला वेत होत नाही, मग ती कंटिन्यू वेत घेतल्यानंतर पण धरलं आपण तर त्यावेळेला तुम्ही मित्रांनो तुम्हाला एका शेळीपासून कमीत कमी 35,000 रुपयाच्या आसपास पैसे मिळतात. 30,000 त्या पहिल्या 2 वेताचे आणि नंतर ते 7 ते 8 हजार रुपये त्या 2 वेताचे. तर तसं गणित मित्रांनो ते होतं. आता समजून घेऊया माझं गणित कसं असतं. मित्रांनो माझं गणित असं आहे बघा, आता ही शेळी आहे, ही मी एप्रिल महिन्यामध्ये लागवड करतो. या शेळीचे पिल्लं सप्टेंबरमध्ये होतात. सप्टेंबरचे पिल्लं ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी 4 महिने मी सांभाळतो. 4 महिन्यात माझ्या या शेळीचं पिल्लू मित्रांनो 9 ते 10 हजार रुपयाला विकलं जातं. पण जास्त ही गोष्ट केल्यापेक्षा नॉर्मली सांगतो तुम्हाला मी, तुम्ही सुरुवात जरी केली तरी तुमचं अशा शेळीचं एक पिल्लू तुमचं जर चांगलं, मी तर बिटल बोकडाची क्रॉसिंग करतो, तर समजा नॉर्मल बोकडाची जरी क्रॉसिंग असली तर 6 ते 7 हजार रुपयाला पिल्लू विकलं जातं मित्रांनो. 4 महिन्याचं पिल्लू 6 ते 7 हजार रुपयाला नाही विकलं तर तुमचं शेळीपालन पाण्यात जाईल, कारण सध्याच्या काळात मटणाचे भाव तेजीत आहे, तर तेवढं पिल्लू विकायला हरकत नाही. ही गोष्ट तुम्ही कधीही लक्षात ठेवा. हां, तर 2 पिल्लं मित्रांनो माझे विकले कितीला, एक 13 ते 14 हजार रुपयाला पिल्ले विकले असं तुम्ही जरा. त्याच्यानंतर मग तुम्ही म्हणशाल मग आता तुम्ही एप्रिलला शेळ्या लागवड करताय तर जानेवारीच्या पिल्लाचं काय करायचं? मित्रांनो जानेवारीला तुम्हाला पिल्लं सांभाळायचे सांभाळा, नाही तर मग तेच पिल्लं एप्रिलपर्यंत सांभाळा, अडचण नाही. ते पिल्लं तुमचे 10-10 12-12 हजार रुपयाला विकले जातात आरामशीर. 12 महिन्यात एकच वेत घ्यायचं, 8 महिन्यात एक वेत आणि 16 महिन्यात 2 वेत, असं वर्ष शेळीपालनातलं वर्ष 16 महिन्याचं ते म्हणल्यापेक्षा 12 महिन्याचं वर्ष जिथलं तिथं आणि एकच वेत घ्यायचं. तेच 2 पिल्लं तुम्ही 6-7 महिने सांभाळा, सप्टेंबरचे पिल्लं एप्रिलपर्यंत सांभाळा, जोपर्यंत शेळी लागवड होत नाही तोपर्यंत. जर पाठ ठेवायची तर ती घरची पाटण शेळी पुन्हा एप्रिलमध्ये संघच लागतात मित्रांनो. पण जर 2 पिल्लं विकायची बी ठरली तर एप्रिल महिन्यापर्यंत तुमची पिल्लं 10-10 11-11 हजार रुपयाला खाटकाकडे विकतात मित्रांनो सध्याच्या काळात. तर 10-10 हजार रुपयाला 2 पिल्लं जरी विकले तरी 20,000 रुपये तुमचे निव्वळ नफा मित्रांनो तुम्हाला राहतो खर्च जाऊन. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा, खर्च जाऊन तुमचे पिल्लं राहतात. कारण 4 महिने दूध पाजून नंतर तुम्ही 2 टाईम दूध बी काढलं शेळीचं तरी काही हरकत नाही, कारण 4 महिने दूध भेटल्यानंतर पिल्लू खूप स्ट्रॉंग होऊन जातं. नंतर दूध नाही बी पाजलं, नाकी बरोबर दूध पाजलं तरी चालतं. त्याच्यानंतर तुमचं जे खर्च होतं तिच्यावर 4,000 रुपये वर्षाला, तेवढं तुम्हाला मित्रांनो 1000 रुपयाचं जरी महिन्याला दूध निघलं तिचंवालं तरी 4-5 महिन्यामध्ये 4 महिन्यामध्ये 4,000 रुपये ती वसूल करून देते आणि तुमचं गणित मित्रांनो एकदम ओके होतं. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. नाही तर मग तुमचं ते आहे 6-6 7-7 महिन्याचे 12-12 हजार रुपयाला पिल्लं विकतात, 24,000 रुपयाला 2 पिल्लं विकल्या जातात आरामशीर मित्रांनो. हे गणित प्रॅक्टिकल आहे मित्रांनो, तुम्हाला भपाऱ्या मी काहीच सांगत नाही. चांगल्या क्वालिटीचा जातवान बेनू लावलेला असला तर 2 पिल्लं एका शेळीचे नाही जरी म्हणलं तरी 10 ते 11 हजार रुपयाला 7 महिन्याचं पिल्लू विकलं जातं मित्रांनो आरामशीर. तेवढं विकायलाच हवं, तेव्हाच ती शेळी पुरते मित्रांनो. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. ह्या हिशोबानं जर पाहिलं तर एका शेळीचं वार्षिक उत्पन्न 20,000 रुपयाच्या आसपास मित्रांनो गावरान शेळीचं होतं. पण मोठा मोठा जर मित्रांनो शेवटी जर म्हटलं आपण की नाही आता सगळ्यात कमीत कमी उत्पन्न सांगा, तर मित्रांनो कमीत कमी जास्तीत जास्त एका शेळीचं 15 ते 17 हजार रुपये गावरान शेळीचं उत्पन्न तुम्हाला 12 महिन्यात ह्या हिशोबानं मिळतं. आणि तेच मग 24 महिन्याचं उत्पन्न किती होतं, 17 दुने 34 ते 35 हजार रुपये 2 वेतात. मग इथं काय गणित बरोबर झालं किंवा मग तुम्ही म्हणशाल 3 वेतात तर तेवढेच पैसे आणि 2 वेतात तर तेवढेच पैसे येऊ राहिले, मग 3 वेता का नाही? तर मित्रांनो 3 वेतं केल्यापेक्षा 2च वेतं करायची, त्याच्यामध्ये शेळीची हाल कमी होती प्लस तुमची हालसुद्धा कमी होती. आता माझं कसं आहे बघा, माझ्याकडे एक बी पिल्लू तुम्हाला कळपात सध्या दिसणार नाही. याच्या मागं कारण काय, तर याच्या मागं कारण तेच, आपल्या शेळ्या सगळ्या एप्रिलमध्ये लागतात, ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जाणतात, जानेवारीमध्ये पिल्लं विकून मोकळं. त्याच्यानंतर आता सध्या दूध काढतो आपण, काही शेळ्या याच्यातल्या आटल्या, तर आता हे दूध जे काढतो आपण तर हे दूध काढून आपण खुश राहतो, कारण डेअरीला व्यवस्थित किती मोठं दूध जातं, 10-12 लिटर दूध जर गेलं तरी आपला रोज फिटल्यासारखी गंमत आहे. पिल्लू सांभाळायचं टेन्शन नाही पावसाळ्यामध्ये. जे तुम्हाला मित्रांनो एक शेळी 2 पिल्लं पावसाळ्यात सांभाळायची, त्या ठिकाणी तुम्हाला एक शेळी आणि तिचे 2 पिल्लं तिच्या पोटात राहतात, म्हणजे तिथं 30 जनावरं सांभाळायची, तिथं 10 जनावरं सांभाळून तुम्ही पावसाळ्यामध्ये खुश. तर हे गणित मित्रांनो खूप परवडतं. त्याच्यामुळं माझी कधीही एक गोष्ट लक्षात ठेवा की शेळ्या ज्या सांभाळायच्या ना तर त्या शेळ्या तुम्ही क्वालिटी सांभाळायच्या आणि पुन्हा एकच वेत घ्यायचं 12 महिन्यात, त्याच्यामध्ये तुम्हाला पावसाळ्यात पिल्लं सांभाळायचं टेन्शन नाही. ज्या ठिकाणी 3 वेळा पिल्लं सांभाळायचे त्या ठिकाणी 2च वेळा पिल्लं सांभाळायचे. आणि 3 महिन्याच्या वरच्या पिल्लाला एवढे कष्ट नसतात मित्रांनो जेवढे तुम्हाला लहान बाळ 1 महिन्यापर्यंत जे सांभाळावं लागतं का पिल्लू, त्याच्यामध्ये पिल्लं मरतात, त्याच्यामध्ये हाल खूप जास्त होते. तर ते तुम्हाला तीनदा तीनदा करायची गरज नाही, दोनदा करून मोकळं. आणि हिवाळ्यामध्ये एवढी हाल होत नाही जेवढी पानकळ्यात होती, तर ते पानकळ्याचं टेन्शनसुद्धा तुमचं गायब होतं. तर हे होतं मित्रांनो 10 शेळ्याचं. <coughs> अरे बापरे, मित्रांनो, 10 गावरान शेळ्याचं उत्पन्न तुम्ही म्हणू शकता 1.5 लाख रुपये तुम्हाला वर्षाला आरामशीर तुम्ही कमवू शकतात. नेट 12 महिन्यामध्ये 1.5 लाख रुपये मोकळे. 16 महिन्याचं वर्ष धरायचं काम नाही, 12च महिन्याचं वर्ष आणि त्याच्यामध्ये 1.5 लाख रुपये मोकळे. किती खर्च होऊन द्या, मोठ्यातला मोठा खर्च अर्धा किलो खुराक रोजचा घाला तरी तुमचे 15,000 रुपये निव्वळ नफा तुम्हाला राहतो मित्रांनो, ते बी बिगर पावसाळ्यात पिल्लं सांभाळण्याची. ही गोष्ट कधी लक्षात ठेवा. सगळ्यात पहिली गोष्ट, शेळ्या खरेदी करायच्या वेळेला खाट्या शेळ्या खरेदी करायच्या, बिगर पिल्लावाल्या आणि बिगर गाभण. हां, हुकून चुकून शेळी गाभण निघली तर तुमचं नशीब, पण खाट्या म्हणून शेळ्या घ्यायच्या, जेणेकरून तुम्हाला आणल्यानंतर तुमच्या हिशेबानं बेनू लागवड करता येतो. कारण गाभण शेळी आणली तर तिला कोणतं बोकड यूज केलेलं आहे हे आपल्याला माहिती नसतं. पण मग जर खाटी शेळी आणली तर तुमच्या हिशोबानं तुम्ही बोकड 2-3 महिने एक्स्ट्रा लागतील, पण तुमच्या हिशोबानंच तुम्हाला लागवड करता येईल, तुमच्या हिशोबानं पैसे कमवता येईल. जर तिकून लागवड होऊन आली तर 2-3 महिने नाही तर तुमचे ते अख्खं झोपा वाया जातं, 7-8 महिने वाया जातात आणि त्याच्यानंतर मग निमे लोकं तर बंद पडून जातात का पिल्लच वाढत नाही, दूधच उतरत नाही. तर ह्या गोष्टी असतात मित्रांनो. त्याच्यामुळं ठोकर राशीची शेळी निवडून आणायची आणि खाटी शेळी आणायची, बोकड सोडून द्यायचा, आपल्या हिशोबानं लागवड करायची. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक वेळेस रंधे भैयाचा मुकडा पाहून घ्या. बाकी love you all, bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असा सपोर्ट तुमचा करत राहा. बाकी चांगले चांगले व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील. Bye bye, love you all.